नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण इतिहासाच्या एका निर्णायक टप्प्यावर उभे आहोत. एकीकडे अभियोग्यता धारकांचा हक्क आहे, तर दुसरीकडे शासनाची अत्यंत अशी शांतता आहे. परंतु मित्रांनो, या शांततेला जर उत्तर द्यायचं असेल तर आपल्याला एकत्र येणं आवश्यक आहे, बरोबर आहे की नाही? याचं कारण असं आहे की आज बघू शकता आपण सगळीकडे विविध आपल्या अभियोग्यता धारकांच्या ज्या संघटना आहेत अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय जोमाने लढताना दिसत आहेत, आपल्या मागण्या मांडताना दिसत आहेत. शासनाला देखील आपल्या मागण्या ज्या आहेत त्या पटवून देत आहेत. असं नाही की विनाकारणच काहीतरी अभियोग्यताधारक मागणी करत आहेत आणि मग ती मागणी पूर्ण करण्यासाठी अट्टहास करत आहेत, अशा प्रकारचा भाग नाहीये. तुम्ही बघू शकता हे जे अभियोग्यताधारक आहेत आणि आपल्या ज्या अभियोग्यताधारकांची जी एकवट आहे, एकजुटता आहे, हीच खरी आपली ताकद आहे. आणि ही एकता ही टिकवून ठेवणं गरजेचं आहे, कारण की शासनाला भरती प्रक्रिया राबवायची आहे, शासन त्याबद्दल निगेटिव्ह नाहीये, पण जे काही टेक्निकल इश्यूज येत आहेत, तांत्रिक अडथळे येत आहेत ना, त्या गोष्टीला दूर करून याची गती वाढवता आली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पवित्र पोर्टलवर ज्या जागा येणार आहेत त्या अगदी जर नेहमीसारख्या थोडक्या जागा आल्या तर तुम्हीच विचार करा की सामाजिक आरक्षण आहे, समांतर आरक्षण आहे आणि सर्व माध्यमाचे जे काही विद्यार्थी आहेत, शाळा आहेत, दुसरीकडे शाळांची संख्या कमी होत आहे, तिसरीकडे ही जी आपली संचमान्यता आहे, संचमान्यतेचे जे नवीन धोरण आहे त्याच्यामुळे जी शिक्षकांची संख्या आहे, बिंदू नामावलीत होणारी घट आहे, एवढे सगळे चॅलेंजेस आहेत. हे सगळे शासनाला पटवून देण्यासाठी अनेक अभियोग्यताधारक आणि अभियोग्यताधारकांचे जे काही संघटना आहेत त्यांचे नेतृत्व हे वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या प्रकारे लढत आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे असे अनेक जे मित्रमंडळी आहेत आपले ते यामध्ये आहेत. तर मला एक गोष्ट सांगायची आहे की आपण ज्या काही मागण्या मांडत आहात त्या सगळ्या मागण्या जर एकत्र येऊन सर्व अभियोग्यताधारकांच्या माध्यमातून ज्या काही संघटना लढत आहेत त्यांनी एकत्रितपणे जर हे सगळं केलं तर या आंदोलन आंदोलनामागे या आंदोलनाची ताकद निश्चितच वाढणार नाही का? आणि आंदोलनाची तर ताकद वाढेलच, परंतु शासनाला त्या गोष्टीकडे लक्ष करता येईल, त्याच्याकडे फोकस करता येईल. जी प्रशासकीय यंत्रणा आहे त्या प्रशासकीय यंत्रणेला देखील है ना, अशा वेगवेगळ्या स्तरावरून जर आपण मागण्या करत ठेवल्या तर त्याच्यामध्ये एक सुसंगतता कमी होण्याची शक्यता दिसून येते. दुसरी गोष्ट, एखाद्या संघटनेकडून मांडण्यात आलेला जो विचार आहे तो समस्त अभियोग्यताधारकांच्या हिताचाच असला पाहिजे आणि त्यासाठी संघटना देखील प्रयत्न करत आहेत. परंतु मग दुसरी संघटना जी असते त्या संघटनेने देखील यांच्या जे काही प्रस्ताव आहेत त्या प्रस्तावाला तेवढंच सहकार्य केलं पाहिजे किंवा त्याला ॲप्रिशिएट करणं देखील गरजेचं आहे. काय वाटतं तुम्हाला? म्हणजे मला एकंदरीत थोडक्यात जर सांगायचं आहे तर मित्रांनो, जेव्हा ध्येय एकच आहे तर मग रस्ते वेगळे वेगळे कशाला? बरं ठीक आहे, ध्येय एकच आहे, मार्गही वेगळे वेगळे आहेत, मग उद्दिष्ट तर आपलं एकच आहे ना. मग एकच उद्दिष्ट असेल तर मग गट ऑब्व्हियसली संघटना अनेक असतात आणि त्या आहेत, त्यांच्यासाठी आपण नेहमी प्रत्येकासाठी सहकार्य करायला तयार होतो आणि प्रत्येकाने सहकार्य केलं देखील पाहिजे. पण शासनाला ज्यावेळेस स्पष्ट संदेश द्यायचा असते की नाही, त्यावेळेस एकच आवाज असला पाहिजे आणि वेगवेगळ्या आवाजाने शासन गोंधळू शकते. मग एक आवाज जर आपण ठेवला तर सरकार हालू शकते की नाही, विचार करा. म्हणूनच आज आपण सर्व संघटनांना एक विनंती करूया आणि बघूया की जर एकत्रितपणे जर हा प्रोग्राम आपण चालवू शकलो तर काय होणार आहे की आंदोलनाची ताकद वाढणार आहे आणि मागण्या नेमक्या ज्या आहेत त्या मोठ्या ताकदीने शासनासमोर प्रशासनासमोर मांडता येतील, आहे की नाही? आणि त्यातून मिळणारं जे यश असते हे मोठ्या प्रमाणात आपल्याला भेटू शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा मित्रांनो. कारण अभियोग्यता धारकांचा जो लढा आहे ना तो काही ठराविक लोकांचा लढा नसतो मित्रांनो. हे जे अभियोग्यता धारक आज घरी आहेत, शांत आहेत किंवा इतर ठिकाणी कामामध्ये आहेत ना, या अभियोग्यता धारकांच्या वतीने हा लढा लढला जातो आणि त्यामुळे सर्व अभियोग्यता धारकांचं त्यांना काय असलं पाहिजे, पाठबळ असलं पाहिजे. म्हणून मित्रांनो आता तुम्ही देखील है ना गाफील राहू नका, कारण पवित्र पोर्टलवर जर जास्तीत जास्त जागा आल्यात तर त्या जास्तीत जास्त जागा काय करू शकतात, तुमचा मेरिट खाली आणू शकतात. मेरिट जेवढा खाली येईल ना तर तेवढा सर्व प्रवर्गातील उमेदवारांना काय मिळेल, सिलेक्शन मिळण्याचा जो संभाव्यना संभाव्यता असतात, चान्सेस असतात, ते जास्त वाढतात मित्रांनो. आणि स्पर्धा खूप मोठी आहे बरं का, असं काही नाही शांततेने आपण जरी काम करत असलो तरी स्पर्धेचा अंदाज घेणं गरजेचं आहे. ही स्पर्धा खूप मोठी आहे. याच्यामध्ये तुम्ही बघा अनेक अभियोग्यताधारकांनी खूप चांगले मार्क्स घेतलेले आहेत, अनेक अभियोग्यताधारक आहेत. आता मी काही दिवसानंतर तुम्हाला त्याची एक एक व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो, की प्रत्येक कॅटेगरी वाईज जर तुम्ही लिस्ट बघितली आपल्या चॅनलच्या टेलिग्राममध्ये मी त्या लिस्ट टाकलेल्या आहे, तुम्ही त्यामध्ये जाऊन बघा की प्रत्येक कॅटेगरीमध्ये मेरिट किती हाय गेलेला आहे. आणि जर जागा कमी आल्या मित्रांनो तर तुम्हीच विचार करा, मग मराठी माध्यमाला, उर्दू माध्यमाला, इंग्रजी माध्यमाला, कोणत्या माध्यमाला किती जागा भेटणार. त्यातही आरक्षणाचा हा प्रकार म्हणजे आपल्याला माहीतच आहे की कॅटेगरी वाईज मग जागा डिवाइड होतात आणि त्या कॅटेगरीमध्ये देखील समांतर आरक्षण आहे. तर अशा अनेक गोष्टी असतात ज्याच्यामध्ये आपल्याला जरी जागांचा आकडा दिसला दहा ते वीस हजार किंवा वीस ते तीस हजार, तरी त्याच्यामध्ये डिवायडेशन होते ना माध्यमांना, इतर मराठी, हिंदी, इंग्रजी अशा माध्यमांमध्ये जागा विभागत असतात मित्रांनो. आणि त्यातही बिंदू नामावलीचं जे काही आहे, जे संच मान्यतेचं धोरण आहे, त्याच्यावरही खूप गांभीर्याने विचार केला गेला पाहिजे. जरी प्रकरण हे माननीय न्यायालयामध्ये प्रलंबित असले, त्या बाबतीत जे काही निर्णय येईल, पण शासनाला विनंत्या करून शासन दरबारी आपली भावना है ना पोचली पाहिजेत, या संदर्भात पाठपुरावा करणं गरजेचं असते. आणि जर आपले मित्र, आपल्या ज्या मित्रांच्या या संघटना आहेत, तर यासाठी पाठपुरावा करत असेल तर आपण त्यांना निश्चितच सहकार्य करायला पाहिजेत, कारण हा त्यांचाच एक त्यांचा वैयक्तिक लढा नसतो, हा सर्व अभियोग्यता धारकांच्या हिताचा लढा असतो. समस्त अभियोग्यता धारकांनी मोठ्या संख्येने है ना एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपल्या मागण्या है ना त्याची एक आचारसंहिता जशी असते, कोड ऑफ कंडक्ट असते, त्या पद्धतीने ज्या मागण्या आहेत, आता सपोज पवित्र पोर्टल सुरू करा, यासाठी मुंबईमध्ये आझाद मैदानावर श्री तुषार देशमुख सर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. मी व्हिडिओ देखील बनवून त्यांना पाठवले, त्यांनी देखील सांगितले की असाच आवाज जास्तीत जास्त अभियोग्यता धारकापर्यंत पोहोचवा. मी निश्चितपणे त्यांना म्हटलेलं आहे की हे चॅनल हे अभियोग्यता धारकांसाठीच आहे. अभियोग्यता धारकांचा आवाज हा महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, शासनापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यातून एक जे पॉझिटिव्ह आउटपुट आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय म्हणजे प्रत्येकाला त्याचा फायदा झाला पाहिजे मित्रांनो. कारण हे अभियोग्यता धारक म्हणजे काय की केवळ परीक्षा देऊन पास करून बसलेले नव तरुण आहेत का, असं नाहीये. आता गेले कित्येक वर्ष झाले अनेक अभियोग्यता धारक वाट पाहत आहेत मित्रांनो. एक परीक्षा दिली त्याच्यात कमी स्कोअर आला, दुसरी परीक्षा दिली त्यात चांगला स्कोअर आला पण मेरिट वाढला, ओपन कॅटेगरीमध्ये नंबर नाही लागला, इतर कॅटेगरीमध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या, पण तिसरी परीक्षा दिली, असे असे अनेक आहेत अभियोग्यताधारक. कोणी आपले शेत गहाण ठेवून, कोणी ना शेत विकून, कोणी कष्ट मजुरी करून हे जे काही आहेत परीक्षा दिलेल्या आहेत आणि त्यांचे जे काही मार्क्स आहेत ना त्याच्यानुसार प्रत्येकाला जे काही शिक्षक बनण्याचं जे काही त्यांनी स्वप्न पाहिलेलं ते पूर्ण करायचंय. मग या स्वप्नांच्या पाठीमागे आपण निश्चितपणे ठाम उभं राहायचं आहे आणि ते स्वप्न पूर्ण झालेच पाहिजे मित्रांनो. त्याचा अधिकार आहे, आपणा सर्वांचा तो अधिकार आहे. आणि असं नाही की ते स्वप्न त्यांचं वैयक्तिक आहे, अरे हे क्वालिफाईड लोक आहेत, अभियोग्यताधारक म्हणजे साधेसुधे लोक नाही आहेत. आता ज्यांनी अभियोग्यतेची परीक्षा दिली आहे ना, T I T teachers aptitude and intelligent test देणं सोपी गोष्ट नाही आहे. आणि याच्यामध्ये चांगले मार्क घेतलेले जर शिक्षक जर जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा किंवा शासकीय अनुदानित शाळा, नगर परिषदा, महानगरपालिका, घटक मंडळे आणि आपल्या आश्रमशाळा, अल्पसंख्याक शाळा, अनेक प्रकारच्या शाळा आहेत. इथे जर लागले ना तर बघा विद्यार्थ्यांची किती डेव्हलपमेंट होणार आहे. अरे आपल्या महाराष्ट्रातला विद्यार्थी है ना, मराठी माध्यमात जरी शिकत असेल, इंग्रजी माध्यमात शिकत असेल किंवा सरकारी कोणत्याही शाळेमध्ये शिकत असेल, त्याची क्वालिटी पहा तुम्ही कशी राहील. कारण क्वालिफाईड टीचर्सच त्यांना क्वालिटी देऊ शकतात. They have the potential and they have the ability, isn't that? मग त्यांना त्यांच्या ॲबिलिटीला, पोटेन्शियलला कुठं ना कुठं ऑपॉर्च्युनिटी मिळायला नाही पाहिजे का मित्रांनो? मग हा जो लढा आहे तो यशस्वी झालाच पाहिजे. मित्रांनो, सर्व अभियोग्यता धारकांनो, मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी एकत्र या, एकमेकांच्या आंदोलनाला सहभाग द्या, पाठिंबा द्या, एकमेकांच्या भेटी घ्या आणि त्यासाठी पाठपुरावा करत राहा, जेणेकरून आपल्याला यश खेचून आणता येईल. आणि हे यश कोणत्याही एका व्यक्तीचं नसेल तर हे यश प्रत्येक अभियोग्यता धारकाचं असेल, पात्रता धारकाचं असेल आणि प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या आपल्या मित्राचं, मैत्रिणीचं, भावाचं, बहिणीचं आहे ना, आणि देशाचं जे काही आहे भवितव्य घडवणाऱ्या शिक्षकाचं असेल, आहे की नाही? तर मित्रांनो, भरभरून अशा लाईक्स तुम्ही है ना आपल्या चॅनलच्या या व्हिडिओला नक्की करा, जेणेकरून असेच प्रेरणादायी आणि इम्पॉर्टंट असे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि जर तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो मित्रांनो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स मिळत जातील मित्रांनो. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर नक्की करा मित्रांनो, कारण तुमचा एक शेअर हा अनेक अभियोग्यताधारकांच्या मनातली जी उमेद आहे तिला जिवंत ठेवणार आहे आणि तिला शक्ती देणार आहे मित्रांनो. आणि ही शक्ती एकीमध्ये रूपांतरित झाली पाहिजे आणि एकीचं बळ आपल्याला माहित आहे, जर एकता असेल तर तिथेच यशस्वीता असते. याचबरोबर आजच्या या व्हिडिओला याच ठिकाणी थांबवत आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you for watching till to the end of the video.